नमस्कार. विजेचा धक्का लागून नंदुरबार जिल्ह्यातील दोन कंत्राटी तरुण कामगारांचा मृत्यू. चांदवडच्या विटावे गावातील घटना, नातेवाईकांचा आक्रोश. चांदवड पोलिसात ठेकेदारांसह तिघांविरुद्ध गुन्हा दाखल. विजेच्या लाईनचे काम सुरू असताना मुख्य विद्युत वाहिनीला स्पर्श होऊन जोरदार धक्का लागून दोन कंत्राटी कामगारांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना नाशिकच्या चांदवड तालुक्यातील विटावे येथे काल दुपारी घडली. यात सुनील खुमा वळवी, वय वर्ष 22, राहणार आशिषनगर, तालुका शहादा व केवलसिंग सोट्या पाडवी, वय वर्ष 27, राहणार देवमोगरा पुनर्वसन, तालुका अक्कलकुवा या घटनेत दोन तरुण कंत्राटी कामगारांचा मृत्यू झाला आहे. दोघेही तरुण नंदुरबार जिल्ह्यातील शहादा व अक्कलकुवा तालुक्यातील आहे. घटनेची माहिती मिळताच नातेवाईकांनी चांदवड रुग्णालयात प्रचंड आक्रोश केला. दोन्ही कामगार इलेक्ट्रॉनिक लाईटचे पोल उभे करून त्यावर ई केबल पसरवण्याचे काम करताना मंगळवारी सकाळी 11 वाजता दोघे HT व LT लाईनच्या खाली काम करत होते. धोक्याची जाणीव असतानाही कॉन्ट्रॅक्टर पवार यांनी मजुरांना कामासाठी आवश्यक असणारी योग्य ती सुरक्षात्मक विद्युतरोधक साधने पुरवली नव्हती. तसेच वायरमन उज्ज्वल मधुकर ढेमे यांनी HT line बंद न करता लाईट बंद केली असे कळवले. त्यामुळे भर पावसात काम सुरू असताना विजेचा शॉक लागून दोघांचा मृत्यू झाला. नातेवाईकांनी नुकसान भरपाईची मागणी केली आहे. संध्याकाळी त्यांच्या गावी दोघांवर अंतिम संस्कार करण्यात येणार आहेत. दोघांच्या मृत्यूस कारणीभूत झाल्याप्रकरणी पोलिसांनी कॉन्ट्रॅक्टर दत्तू नामदेव पवार, राहणार रामपूर, तालुका चांदवड, वायरमन उज्ज्वल मधुकर देणे, राहणार चांदवड, ट्रॅक्टर चालक भाऊराव रमण खुरसडे अशा तिघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलीस निरीक्षक कैलास वाघ पुढील तपास करीत आहे. K10 News Network, Nashik.